गेल्या काही वर्षापूर्वी महाराष्ट्रात खेकड्यांनी धरण फोडल्याचं वक्तव्य एका जबाबदार मंत्र्यांनी केलं होतं. त्यावेळी त्यांच्या या वक्तव्यानं मोठी खळबळ उडाली होती. त्याच धर्तीवर आता माण तालुक्यातील मस्करवाडीच्या तलावाला सायाळ या जंगली प्राण्यानं बोगदा पाडल्यानं पुन्हा एकदा सर्वांना खेकड्याची आठवण झाली आहे. मस्करवाडी तलावाची तात्पुरती डागडुजी नको, माजी सरपंच बाळासाहेब काटकर यांची मागणी. कुकुडवाड येथील मस्करवाडी तलावाची यापूर्वी तीन वेळा डा तात्पुरती डागडुजी केल्यानं तलावाचा भरावा धोकादायक बनला आहे. म्हणून आता तात्पुरती डागडुजी करू नका, कायमस्वरूपी दुरुस्ती करा अशी मागणी कुकुडवाडचे माजी सरपंच बाळासाहेब काटकर यांनी केली आहे. याबाबत त्यांनी दिलेली माहिती अशी की मस्करवाडी तलाव बांधून किमान पन्नास वर्षाचा कालावधी लोटलाय. या तलावातील पाणीसाठा मस्करवाडी व कुकुडवाड परिसरातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात उपयोग होत असतो. मात्र या तलावाच्या भरावाला यापूर्वी दोन ते तीन वेळा धोका निर्माण झाला होता. तलावातील गाळ उचलताना शेतकऱ्यांनी भरावालगतचा गाळ उपसा केल्यानं भरावा व तलावच्या पिचिंगचं नुकसान झालं होतं. त्यावेळी प्रशासनानं तात्पुरती डागडुजी केली होती. तलावात गाळाचं प्रमाण जास्त असून सध्या पडत असलेल्या पावसानं पाणी पिचिंगच्या वर आल्यानं भरावाला डोबळा पडू शकतो अशी स्थिती निर्माण झाली आहे. आता काहीच दिवसापूर्वी सायाळ या जंगली प्राण्यानं तलावाच्या भरावाला बोगदा पाडला व आता पावसानंतर तलावाच्या भरावाला तडा गेला आहे. आता पावसाळ्यात तलावाला धोका होऊ नये म्हणून तलावाचा सांडवा फोडून तलावातील पाणी कमी करण्याचा लघु पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रयत्न सुरू केले. मात्र भविष्यात जाऊन या सर्व भरावाची मजबूती करावी लागणार आहे. तर सर्व पिंचिंग पुन्हा करावी लागणार असून तलावाच्या आतील बाजूंनी भरण करून गळती काढावी लागणार आहे. अन्यथा या तलावाला कोणताही धोका निर्माण झाल्यास खालच्या बाजूच्या शेतकऱ्याचे मोठे नुकसान होणार आहे. जीवितहानी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं मस्करवाडी तलावाची तात्पुरती डागडुजी न करता कायमस्वरूपी दुरुस्ती करावी अशी मागणी बाळासाहेब काटकर यांनी केली आहे. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.